अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे व व्यापाऱ्यांचे यावर्षी आंबे बाजारात मोठ्या प्रमाणात आले असूनही आंबे याची मागणी कमी झाल्यामुळे शेतकरी व व्यापारी चिंतेत आहे. कारण यंदा पाऊस लवकर आगमन झाल्यामुळे याला अवकाळी पाऊस म्हणता येत नाही. कारण पाऊसच लवकर सुरुवात झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना व बागायत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सोसावे लागत आहे. बाजारात आंबे शंभर रुपयाला तीन किलो विकले तरी सुद्धा ग्राहक आंब्याकडे बघत सुद्धा नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकमेव कारण ढगाळ वातावरण व पाऊस सुरुवात झाल्याने आंबे खाण्याकडे ग्राहकांचे दुर्लक्ष. प्रत्येकांचा एक विचार, ढगाळ वातावरण व पावसामध्ये आंब्यामध्ये किडे किंवा आळ्या निर्माण होतात असे अनेकांना वाटते. यामुळे काही ग्राहक आंबे खाण्याकडे दुर्लक्ष करतात. ज्या वेळेला आंबे खायचे दिवस आहेत त्यावेळेला लवकर पाऊस सुरुवात झाल्यामुळे व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तरी प्रत्येक ग्राहकांना एक विनंती आहे, आंबा हा सर्वांचा आवडतं फळ आहे, व्यापारी याचा सुद्धा विचार करावे असे ग्राहकांना एक विनंती. तरी काही व्यापाऱ्यांना आंबे विकत असताना बघितले असता त्यांच्याकडे एक सुद्धा ग्राहक आंबा घेण्यासाठी येत नव्हता. पण त्यांच्या मनात ग्राहक येईल व आंबे खरेदी करून त्यांचे आंबे संपेल असे त्यांना एक आशा वाटत असल्यामुळे ते आंबे विकत बसलेले होते. पण व्यापारी यांचा काही दोष यामध्ये नाही, निसर्गाचे देणं आहे. तरी सर्वांनी सहानुभूतीपूर्वक आंबे खरेदी करण्याकडे थोडे लक्ष द्यावे. व्यापाऱ्यांना सुद्धा थोडा दिलासा मिळण्यासाठी प्रत्येकाने व्यापाऱ्यांना व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि प्रत्येकाने थोडे थोडे आंबे खरेदी करून व्यवस्थित बघून आंबे खावे. आंबे घेत असताना आंबे खात्रीपूर्वक व्यवस्थित बघून घ्यावी असे सर्व ग्राहकांना नम्र विनंती. Satyavijay News, Mallayya Swami.
तीन किलो. हो, रसाचे आंबे घ्या, शंभर रुपयाला तीन किलो, शंभर रुपयाला तीन किलो. रसाचे आंबे घ्या, शंभर रुपयाला तीन किलो, शंभर रुपयाला तीन किलो, शंभर रुपयाला तीन किलो. हो, रसाचे आंबे घ्या, शंभर रुपयाला तीन किलो, शंभर रुपयाला तीन किलो. रसाचे आंबे घ्या, शंभर रुपयाला तीन किलो, शंभर रुपयाला तीन किलो, शंभर रुपयाला तीन किलो. हो, रसाचे आंबे घ्या, शंभर रुपयाला तीन किलो, शंभर रुपयाला तीन किलो. रसाचे आंबे घ्या, शंभर रुपयाला तीन किलो, शंभर रुपयाला तीन किलो, शंभर रुपयाला तीन किलो. हो, रसाचे आंबे घ्या, शंभर रुपयाला तीन किलो, शंभर रुपयाला तीन किलो. शंभर रुपयाला अडीच किलो आंबे घ्या, शंभर रुपयाला अडीच किलो. चांगले आणि गोड आंबे घ्या, शंभर रुपयाला अडीच किलो. गोड आंबे घ्या, रसाचे आंबे घ्या, शंभर रुपयाला अडीच किलो, शंभर रुपयाला अडीच किलो. आंबे घ्या, शंभर रुपयाला अडीच किलो. चांगले आणि गोड आंबे घ्या, शंभर रुपयाला अडीच किलो. गोड आंबे घ्या, रसाचे आंबे घ्या, शंभर रुपयाला अडीच किलो, शंभर रुपयाला अडीच किलो. आंबे घ्या, शंभर रुपयाला अडीच किलो. चांगले आणि गोड आंबे घ्या, शंभर रुपयाला अडीच किलो.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.